नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेत एक अत्यंत महत्त्वाचा अपडेट आला आहे. सरकारने आता विधवा आणि अविवाहित महिलांसाठी नवीन E-KYC option सुरू केलेला आहे. जर तुम्ही 31 डिसेंबर पर्यंत E-KYC केली नाही तर तुमचं होऊ शकतं खूप मोठं नुकसान आणि तुमचा हप्ता थांबू शकतो. चला आपण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओबद्दल माहिती आणि EKYC बद्दल माहिती जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. थांबा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत न पाहिला तर तुमचंच नुकसान आणि तुमचाच हप्ता बंद होऊ शकतो, कारण या व्हिडिओमध्ये असे गुपित रहस्य आहेत जे तुम्हाला माहीत नाहीत. लाडकी बहीण योजनेत नवीन E-KYC option आला आहे. 12 तारखेपासून हा ऑप्शन आलेला आहे. विशेषतः विधवा आणि अविवाहित महिलांच्यासाठी आणि सरकारने हा त्यांच्यासाठी ऑप्शन दिलेला आहे. 31 डिसेंबर पर्यंत अंतिम मुदत दिलेली आहे. तर अधिक आणि अधिक महिलांनी या गोष्टीचा लाभ घ्या. E-KYC केली नाही तर पैसे येणे थांबू शकतात आणि तुम्हाला या योजनेचा लाभ भेटू शकत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ठराविक गोष्टी पाहणार आहोत. नवीन ऑप्शन काय आहे, E-KYC कशी करायची आहे, कोणते डॉक्युमेंट लागतात आणि चूक झाली तर काय करायचं KYC मध्ये, हा खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. तर आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण माहिती, अगदी स्टेप बाय स्टेप जाणून घेणार आहोत. अनेक बहिणी विचारत आहेत की अविवाहित व विधवा महिलांची KYC कशी करायची आहे. माझं नाव विधवा कॅटेगरीत आहे पण KYC मध्ये ऑप्शन दिसत नाहीये. अविवाहित महिला विचारत आहेत, अविवाहित आहे तर अर्ज पेंडिंग का आहे, आधार लिंक आहे तरी पैसे का आले नाहीत. आणि अजून एक टप्पा आहे, कारण एकच आहे सर्वांना की नवीन KYC ही अपडेट केलेली नाहीये म्हणून तुमचा हप्ता थांबलेला असणार आहे आणि म्हणून तुमच्या अकाउंटला पैसे येत नाहीत, तुम्हाला या योजनेचा लाभ भेटत नाही. सरकारने आता विधवा अविवाहित महिलांसाठी वेगळं ऑप्शन दिलेलं आहे, पण तो योग्य प्रकारे सिलेक्ट न केल्यास तुमचं नुकसान नक्कीच होऊ शकतं. अर्ज रिजेक्ट आणि हप्ता होल्ड होऊ शकतो, कारण तुम्ही योग्य ऑप्शन सिलेक्ट केलेले नसल्यामुळे. महत्त्वपूर्ण आहे, शेवटपर्यंत पहा.
लाडकी बहीण योजना नवीन अपडेट काय आहे? महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेत मोठा बदल केलेला आहे, कारण EKYC प्रक्रियेत बदल केलेला आहे आणि अनेक बऱ्याच लाडक्या बहिणींना हा बदल माहीत नाहीये. नवीन काय आला आहे हे आपण जाणून घेणार आहोत. विधवा महिलांच्यासाठी वेगळा ऑप्शन शासनाने एक वेगळा पर्याय दिलेला आहे. अविवाहित महिलांच्यासाठी देखील शासनाने वेगळा पर्याय, वेगळा ऑप्शन दिलेला आहे. कुटुंबातील पुरुष सदस्यांची अट काही प्रमाणात शिथिल करण्यात आलेली आहे. डॉक्युमेंट मिसमॅच असतील तर करेक्शन देखील ऑप्शन आलेला आहे. म्हणजे डॉक्युमेंट चुकीचे जर दिले असतील तर ते दुरुस्त सुद्धा करता येणार आहेत. पण हे सगळं केवळ फक्त 31 डिसेंबर पर्यंतच करता येणार आहे. पूर्ण करणं हे 31 डिसेंबर पर्यंत KYC हे बंधनकारक आहे महिलांच्यासाठी. ही खूप उपयुक्त महत्त्वाची गोष्ट आहे. अधिकृत वेबसाईट तुम्ही उघडा. यासाठी कसं कार्य करायचं यासाठी थोडीशी माहिती देत आहे, लक्षपूर्वक ऐका. गुगल क्रोमवरती जावा, अधिकृत वेबसाईट उघडा. जी वेबसाईट आहे लाडकी बहीण योजना ऑफिशियल पोर्टल, त्याचं उघडा. मोबाईलवरती किंवा लॅपटॉपवरती तुम्ही देखील हे करू शकता. पण माझं एक प्रांजळ मत असं आहे की तुम्ही KYC CSC सेंटरमध्ये किंवा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन करावी आणि मग ते तुम्हाला व्यवस्थित रित्या KYC तुमची पूर्ण करून देतील. लॉग इन करा त्या पोर्टलमध्ये. ज्यांना येत आहे त्यांना काही माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये सांगा. तरी पण ज्यांच्याकडे मोबाईल आहे आणि ज्यांची करण्याची इच्छा आहे त्यांनी गुगल क्रोममध्ये तुम्ही वेबसाईट उघडा आणि त्याच्यात लॉग इन करा, KYC सेक्शनमध्ये जावा आणि डॅशबोर्डला तुम्हाला KYC update किंवा व्हेरीफाय हा ऑप्शन दिसत असेल तर तुम्ही तो कॅटेगरी योग्य निवडणं गरजेचं आहे. खूप महत्त्वाचं आहे की कॅटेगरी ही तुम्ही योग्य निवडा. विधवा महिलांच्यासाठी तुम्ही विधवा ही कॅटेगरी निवडा आणि हा ऑप्शन निवडल्यानंतर मग पुढील प्रोसेस येईल तशी त्याच्यामध्ये तुम्ही माहिती भरत जावा. लागणारी कागदपत्रे काही असतील, मृत्यू दाखला असेल किंवा अन्य काही डॉक्युमेंट असतील, अविवाहित किंवा डायव्होर्स घेतलेल्या महिला असतील माझ्या बहिणी, तर त्यांच्यासाठी ही डॉक्युमेंट असतील तर अपलोड करायचं विसरू नका. पतीचा मृत्यू प्रमाणपत्र अपलोड करा किंवा बँक पासबुक आणि आधार कार्ड ह्या गोष्टी अपलोड करा.
आणि अविवाहित महिलांनी वडील एक्सपायर झाले असतील तर वडिलांचा मृत्यू दाखला द्या आणि तुमची EKYC करून घ्या. आणि घटस्फोटित महिलांनी कोर्टामधला जर त्यांचं कोर्टामध्ये केस चालू असेल तर तसं तुम्ही स्टेटस घ्या आणि अपडेट घ्या त्या गोष्टीची की तुम्हाला डायव्होर्स पत्र हातात आलं आहे का. ज्यांना मिळालं आहे त्यांनी अपलोड करा, ज्यांना मिळालं नाही त्यांच्या देखील साठी ऑप्शन येत आहे तर तुम्ही त्या देखील साठी जागृत राहा, त्यांचाही ऑप्शन येईल लवकरात लवकर. कारण त्याविषयी अजून शासनानं काही असं निश्चित सांगितलेलं नाहीये की ज्यांचं डायव्होर्स पत्र नाहीये त्यांच्यासाठी काय आहे हे सांगितलेलं नाही, काय करायचं आणि कशी KYC करायचं हे सांगितलेलं नाहीये. पण तुम्ही घाबरून जाऊ नका, 31 डिसेंबर अखेर तुमची KYC करा. आणि ज्या राहिलेल्या माझ्या बहिणी आहेत त्यांना मुदत वाढ देखील मिळणार आहे असं ऐकण्यात येत आहे. आणि जर काही मुदत वाढली तर लगेच व्हिडिओ टाकला जाईल. आता तुम्ही आधार EKYC करून घ्या आणि आधार नंबर टाकून OTP घ्या आणि OTP आल्यावर तुमचे पुढचे स्टेप येईल की तुमची KYC successfully झालेली आहे. आणि माझ्या लाडक्या बहिणींना जो काय प्रॉब्लेम येत आहे KYC करताना फक्त कमेंटमध्ये मला सांगा की EKYC आणि डॉक्युमेंटचं तुमचं नाव द्या की या डॉक्युमेंटमध्ये आम्हाला प्रॉब्लेम येतोय. कारण सामान्य चुका खूप जणी लाडक्या बहिणी करत आहेत. मध्येच मला एका बहिणीने सांगितलं की मी मोबाईलवरून एक KYC केली, माझी व माझ्या घरातील लोकांचीही केली, पण ऑप्शनमध्ये शासकीय नोकरीत कोणी आहे का, पेन्शन घेते का, तर त्यांनी ऑप्शन टाकलेला आहे हो म्हणून. मग अशा काही गोष्टी झाल्यात की चुकीची कॅटेगरी निवडली आहे, आधार बँक लिंक नसणं किंवा फोटो ब्लर असणं, डॉक्युमेंट साईज जास्त कमी असणे, शेवटी सबमिट न करणे, अशा अनेक त्रुटी आहेत ते तुमच्याकडून होऊ शकतात चुकी. म्हणून 31 डिसेंबरपर्यंत जवळच्या ई महासेवा केंद्रात जावा आणि लक्षात ठेवा बहिणीनो, 31 डिसेंबरपर्यंत आपली EKYC पूर्ण करून घ्या, म्हणजे पुढील हप्ता तुम्हाला नवीन वर्षाचा भेटला जाईल, अर्ज तुमचा रिजेक्ट होणार नाही, ही काळजी तुम्ही घ्या. त्यामुळे आजच ही EKYC संपूर्ण करून घ्या. चला, तुम्हाला महत्त्वाची माहिती वाटली असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि गरज पडल्यास खाली EKYC म्हणून सांगा, तुमचा प्रॉब्लेम असेल तर तो सॉल्व्ह केला जाईल. आणि गरजू व्यक्तींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.